नमस्कार, मी Dhanshri shinde आपल्या धनश्रीज किचनमध्ये स्वागत करते. तर आजची रेसिपी आपली दिवाळी स्पेशल रेसिपी आहे आणि ती रेसिपी पुण्याची सुप्रसिद्ध असा चिवडा लक्ष्मीनारायण चिवडा हा आज आपण कसा करायचा आहे ते बघणार आहोत. खूप खमंग आणि खुसखुशीत असा चिवडा होतो हा. तर चला बघूया त्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे. तर त्यासाठी आपण इथे पाचशे ग्रॅम भाजके पोहे घेतलेले आहेत, म्हणजेच अर्धा किलो आपण इथे भाजके पोहे घेतलेले आहेत. त्यानंतर हिंग घेतलेला आहे. हिंग हे खाल्लेलं खूप चांगलं असतं, स्वाद खूप चांगला येतो आणि याच्याने ॲसिडिटी होत नाही, पोटाचे विकार होत नाहीत, म्हणून आपण हे आज टाकणार आहोत. त्यानंतर शेंगदाणे, एक वाटी शेंगदाणे इथे घेतलेले आहेत. एक वाटी खोबरं, खोबरं जे आहे त्याचे आपण असे स्लाइसमध्ये कट करून घेतलेले आहे. मनुके, काजू, काजू पण आपण असे हाफ हाफ कट करून घेतलेले आहेत. बदाम, बदाम पण आपण इथे हाफ कट करून घेतलेले आहेत. जिरे, मोहरी, कढीपत्ता, कढीपत्ता घेतलेला आहे. त्यानंतर इथे डाळे घेतलेले आहेत आणि इथे आपण बेडेकर मसाला घेतलेला आहे. याच्यामध्ये हळद, मीठ, तिखट, त्यानंतर पिठी साखर सगळं आहे. तुम्ही इथे इन्ग्रेडियंट्स बघू शकता, मीठ सगळं याच्यामध्ये आहे. त्यामुळे आपण एक्स्ट्राचे मसाले इथे काही घेतलेले नाही आहेत. पण जर का तुमच्याकडे हा मसाला नसेल तर तुम्ही याच्याऐवजी लाल तिखट, हळद, त्यानंतर धनाजिरा पावडर, मीठ हे सगळं टाकू शकता. हे पहा, पन्नास ग्रॅम असा हा मसाला आहे. आपण अर्धा किलो भाजके पोह्यांसाठी पन्नास ग्रॅम मसाला हा यूज करणार आहोत आज. आणि त्यासोबतच आपण इथे तेल जे आहे ते गरम करायला ठेवलेलं आहे. तेल आता तसं तर गरम झालेलं आहे, तर इथे तेल पूर्णपणे असं तापलेलं आहे. आता आपण गॅसची फ्लेम जी आहे ती एकदम स्लो करणार आहोत. मंद आचेवरती आपण हे सगळे पदार्थ, हे सगळे जिन्नस जे आहेत ते तळून घेणार आहोत. तर आता सर्वात पहिले आपण ते भाजके पोहे जे आहेत ते तळून घेणार आहोत. आपण अशी चाळणी अशी घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये तळून घेतोय. ते बरं पडतं म्हणून मग आपण इथे त्या चाळणीचा वापर करतोय. एक साधारण चाळीस ते पन्नास सेकंदच आपण हे तळून घेणार आहोत. हे तळल्यामुळे थोडेसे क्रिस्पी होतात म्हणून आपण यांना तळून घेतोय. आणि आता हे झाले तळून, तर आता आपण हे काढून घेऊयात आणि असेच बॅच वाईज सगळे भाजके पोहे आपण तळून घेऊयात. तर आता आपण शेंगदाणे जे आहेत ते तळून घेऊयात.
तेल जे आहे ते तापलेलं आहे म्हणून आपण स्लो फ्लेमवरतीच हे सगळं तळून घेणार आहोत. त्यासोबतच आपण इथे भाजके पोहे पण सगळे असे तळून घेतलेले आहेत. तर अशा पद्धतीने आपण इथे शेंगदाणे जे आहेत ते पण तळून घेतलेत, ते असे थोडेसे ब्राउनिश झालेले आहेत. आता हे आपण काढून घेऊया. आता आपण डाळे जे आहेत ते तळून घेऊयात. क्रिस्पी होईस्तोपर्यंत असे थोडेसे असे तळायचे. हे पहा, तर डाळे जे आहेत ते पण तळून झालेले आहेत. तर आता आपण हे पण काढून घेऊया. आता आपण खोबरं जे आहे ते तळून घेऊयात. हे जास्ती असं काळपट असं नाही होऊ द्यायचं, थोडेसे ब्राउनिश झाले की आपण काढून घेणार आहोत. तर इथे खोबरं पण तळून झालेलं आहे, बघा ब्राउनिश असे आपण तळलेले आहेत. याच्यावरती तळू नका. आणि आता आपण हे काढून घेऊया. आता आपण बदाम जे आहेत ते तळून घेऊया. हे बदाम आधी मी पाच मिनिटं पाण्यामध्ये थोडेसे भिजवले होते, जेणेकरून ते कापताना त्यांचा चुरा होणार नाही. हे पहा, मस्त असे काप करून घेतलेले आहेत मी. आता आपण काजू तळून घेऊया. तर इथे काजू पण तळून झालेले आहेत, थोडेसे क्रिस्पी असे झाले, ब्राउनिश झाले की आपण त्यांना काढून घेऊया. आता आपण मनुके जे आहेत ते तळून घेऊयात. गॅसची फ्लेम ही स्लोच ठेवायची आहे. आणि हे मनुके जे आहेत ते थोडेसे असे पफी अप झाले, फुगले की ते चांगले तळलेले आहेत असं समजायचं. आणि आता आपण हे पण काढून घेऊयात. हे पहा, असे थोडेसे पफी अप झाले, फुगले की काढून घ्यायचे. आता आपण कढीपत्ता जो आहे तो पण तळून घेतोय. तो मस्त असा क्रिस्पी होतो नंतर. तर इथे आपण कढीपत्ता पण चांगला तळून घेतलेला आहे. आता आपण हा पण काढून घेऊ. सगळे इन्ग्रेडियंट्स जे आहेत ते तळून घेतलेले आहेत. आता आपण हे पोह्यांमध्ये मिक्स करून घेऊयात. तर आता आपण हे टाकून घेतलेले आहेत ते सगळे इन्ग्रेडियंट्स तळलेले, आणि आता आपण हे मिक्स करून घेऊयात. आणि त्याच्यानंतर आपण फोडणी करायला घेऊया. पहा, तर आपण इथे तेल जे आहे ते तापवायला ठेवलेलं आहे फोडणीसाठी. आता आपण मोहरी जी आहे ती टाकून घेऊया. आणि मोहरी चांगली तडतडली की मग आपण त्याच्यामध्ये जिरे टाकूया.
आता आपण जिरे पण टाकून घेतलेले आहेत. आता आपण गॅस बंद केला आहे आणि आता आपण हिंग टाकून घेऊयात त्याच्यामध्ये. एक चमचा हिंग इथे मी टाकलेले आणि त्यासोबतच बेडेकर मसाला आपण इथे टाकलेला आहे. हा बेडेकरचा चिवडा मसाला आहे, त्याच्यामध्ये सगळं तुमच्याकडे जर का बेडेकर मसाला नसेल तर तुम्ही यामध्ये तिखट, त्यानंतर मीठ, पिठी साखर, हळद, धना जिरा पावडर हे सगळं टाकू शकता. आता आपली फोडणी जी आहे ती तयार झालेली आहे. आता आपण ती चिवड्यावरती घेऊयात टाकून आणि आता हा सगळा चिवडा जो आहे तो आपण मिक्स करून घेऊयात चांगला. तो मसाला जो आहे, फोडणी जी आहे ती पूर्ण सगळ्या पोह्यांना लागली पाहिजे. तर इथे आपण चिवडा जो आहे तो पूर्णपणे असा मिक्स करून घेतलेला आहे. आता आपण हा एका डिशमध्ये काढूया. मी डिशमध्ये चिवडा काढून घेतलेला आहे. वाव, आपला लक्ष्मीनारायण चिवडा तयार आहे. खूप खमंग असा सुवास, सुगंध सुटलेला आहे. आत्ताच तोंडाला खूप पाणी आलं आहे. तुम्ही बघू शकता इथे काजू दिसतायत, खोबरं दिसतंय, मनुके, बदाम. वाव, खूप छान रंग पण आलेला आहे. खूप मस्त असा आपला कुरकुरीत आणि खुसखुशीत असा चिवडा तयार आहे. तर जर का तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही पण हा चिवडा नक्की करून बघा. आणि जर का तुम्ही धनश्रीज किचनवरती नवीन असाल तर धनश्रीज किचनला सबस्क्राईब करा आणि त्यासोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. बाय बाय, लवकरच भेटूयात नवीन रेसिपी घेऊन.